बापानं थरथरणाऱ्या बापानं 24 वर्षाच्या पोराच्या तोंडात पाणी होत आहे. आग लागली प्रेताला, आग. स्वतःच्या पोराची राख झालेली बापानं उघड्या डोळ्यानं पाहिली, बापानं गुडघ्यात मुंडकं गुंतवलं आणि बाप पागल झाला. हो, पागल झाला. अरे आपल्या नालायक वागण्यानं आपला बाप पागल होत असेल तर आई वाज राहिलेली काय वाईट प्रश्नचिन्ह आहे. अरे ह्या दारूपायी तुमच्या बापानं काबाड कष्ट केलेली इस्टेट सुद्धा तुम्हाला सांभाळता आली नाही, बाकी तुम्ही काय सांभाळणार आहे? बापाच्या जमिनी विकून मोकळे झालेत लोक. तुमच्या पाया पडतो, सगळं कमवू नका, कमवू नका, फक्त बापानं कमवलेली विकू नका. 3 रंगाचं लुगडं नेसून कमवले तिला. दुपारी बांधावर जेवायला बसली तर तिच्या भाकरीवर कालवण नव्हतं ना, तिनं लोणचं भाकरीला चोळलं, मुलगा मोठा केलाय. तिनं बापानं बनेल मला नाही तर त्याला पलटी करून घातलंय. आज ह्या दारूपायी 18 ते 22 ची टोटल पिढी 80% पोरं पुरी देण्याच्या लायक नाहीत. तुमचं काय मत आहे? हो, लग्न जमवणारे दलाल नीट ऐका, मधले दरोडेखोर जे लग्न जमवणारे आहेत ना हरामी, ते जरा नीट ऐका. आयुष्याचं वाटोळं दुसऱ्याच्या मुलीचं करताना लाज नाही वाटली तुम्हाला? मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. तरतरीने सांगतो मी की आपलं कीर्तन इथे कीर्तनात फरक आहे. मी फक्त उभा आणि तुम्ही बसेले, आम्ही तुमचे तुम्हाला बोललंच पाहिजे. आज एक विधवा बहीण घरात आली की भाऊ संपला. त्या भावाचं भावजाईचं जमत नाही, त्याचं जमत नाही. आज तुम्ही एक खसाखस जर व्यसनच करायला लागले तर 80 नाही 90% लोक दारू पितात सध्या. आणि अपघाताला तेच कारण, दारू, स्पीड. हा मोटर फाटक लागला खालून गाडी घालतात. अरे तुला कुठं जायचं सही करायला, जरा गप मर ना जरासा, पण उलटी करायची गाडी खालून घुसायची, धडकावला. तीनच कारण आहे अपघात व्हायला. एक दारू, 2 स्पीड आणि 3 मोबाईल. तुम्हाला तिसरं वाक्य सांगतो, मोटरसायकल चालवणाऱ्याने प्रवास करताना मोबाईल बंद ठेवावा. तुमचं काय म्हणणं आहे? 1 तास मोबाईल बंद ठेवावा, गाडी साईडला लावावा, निवांत 10 मिनिटं बोलावं, परत चालू करावा. तुम्हाला नको कोण. अरे गोरी गोमटी देवानं पोरं दिली तुम्हाला, तुमच्या गाडीवर मुलं आहेत, गोजी गोरी बायको आहे तुमच्या पाठीमागं, आणि तुम्ही मूर्खासारखी कानात मोबाईल घालून स्वतःचे खुबे घालून घेता, लाजा नाही वाटत? सगळे मोटरसायकलचे अपघात केवळ मोबाईलमुळे आहेत. खड्डा आला तर विचार करायचा, काय VIP आहे तुम्ही? कोण गाजरं खातं तुम्हाला सारखा मोबाईल वापरा? हे आता आम्ही मोबाईलच वापरते नाही, काय आमची इज्जत गेली, इज्जत गेली. मूर्खासारखं आपलं ते खोकडं घेऊन बसायचं कुठे बी. मोटरसायकल तेच लघवीला आली तर चैन सुद्धा खोलली नाही बा, बुटात मुतला खाली.
हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. ए, दीड दीड वर्षाच्या पोरांना त्यांच्या आईबाप मोबाईल खेळायला जातात. इतके आईबाप बिंडोक झाले. 1.5 वर्षाच्या. सरळ बसा पोरांनो पटकन, बैठे बैठे सावधान. सावधान म्हणजे मांड्या आवळी तो कसा, याला काय माहिती सावधान आणि विश्राम. 3 वर्ष झाली सावधान नाही, विश्राम नाही, डायरेक्ट पसराम. चौथीला कोण आहे तुमच्यात? चौथीला कोण आहे तुमच्यात? चौथीला एक तू? हा, सहावीला? चौथीला कोण आहे? काय कबूल होईल महाराज. तू चौथीला आहे का? तुला हा दुसरीला आहे का? चौथीवाला 4 वर्ष शाळेतच जाईल नाही. नाही, दुसरी पहिलीचं काय, अ नाही ब नाही क नाही. तू कितीला आहे? सहावीला आहे का? घड्याळाला काटे किती? तू कितीला रे? आठवीला आहे तू? बापाच्या बायकोस टिंब टिंब म्हणतात आणि तुम्ही मारा कापसाव पाणी पकडा येडे पायदा. सरळ बसा पटकन, तुम्हाला प्रयोग दाखवतो मोबाईल मुळे काय झालंय. सरळ बसा, हातबीत बांधायचे नाही, मोकळे बसा. शाळेत सुट्टी आता किती दिवस? शाळा कधी आहे? 9 तारखे शाळा आहे ना? याच्या अगोदर शाळेत क्लास चालू होते का? ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही लाईन नाही, मग लाईन हुकेल गमत होती काय? ऑनलाईन होते का ऑफलाईन? ऑफलाईन. लॉकडाऊन मध्ये क्लास कसे होते? जोरात बोला. ऑनलाईन. आता कीर्तनात बसले तुम्ही, खोटं बोलायचं? ए, खोटं बोलायचं? ऑनलाईन क्लास चालू असताना तुम्ही शिक्षक डिलीट करून गेम खेळत होते, गोष्ट खरी का खोटी? खरी. तुम्ही ऑनलाईन क्लास करत शिक्षक डिलीट करून गाणे ऐकत होते, गोष्ट खरी का खोटी? खरी. तुम्ही ऑनलाईन अभ्यास केला? जोरात बोला, अभ्यास केला? आता करा क्लिप तयार. इंदोरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखावल्या, ठोका आमच्या. मोबाईल मध्ये घेऊन जायचं आणि TRP साठी ठोकायची माया. मी आहेच निस्तारायला. आयुष्य गेलं मा हे लफडे मिटावता मिटावता. मग का मी मेल्यावरच लफडं मिटावता का काय? हा, अर्धवट कीर्तनात वाक्य घ्यायची मोबाईल मध्ये आणि इकडलं लगेच पोरं खोटं बोलले का खरंय? खरंय. तुम्ही ऑनलाईन अभ्यास केला? आवाज कमी येतोय. ए, अभ्यास केला नाही, पण तुम्हाला नाद लागलाय. आता जोरात बोला, तुम्ही मोबाईल शिवाय जगू शकात नाही. या. हा, आता जोरात बोला, तुम्हाला नाद लागलाय कशाचा? करेक्ट. हा, आता काय काय झालं मोबाईल बोला, जोरात बोला. डोळे गेले, कंबर गेले, मेंदू गेला, झोप गेली. झोप येत नाही. झोप यावं म्हणून क्वार्टर सुरू झाली. हा, चला, क्वार्टरला काय लागतं? पैसे. अजून पाणी, अजून अजून चकना, अरे वा, अजून शेंगदाणे, अजून अजून थम्सअप, थम्सअप का अजून. हा, काय बरोबर आहे? काय चटणी, हा, अजून हा ग्लास तर लागतोच, अजून स्प्राईट, करेक्ट, बर्फ का, अजून पैसे. पैसे मिळा म्हणून चोरी सुरू झाली. चोरी करून भारी मोबाईल घेतला, गेम सुरू झाले. 2-3 गेमचे नाव सांगा पटापटा. Free Fire, PUBG, Ludo, correct, carrom beauty, correct, carrom, correct. कोणती डब्ल्यू? MW मरू दे, जाऊ दे कोणती डब्ल्यू. ए अजून करेक्ट. हा, आणि ह्या 2 महिन्यात ते नवीन काय आलं रे? ह्या 2-3 महिन्यात ते नवीन काय आलं रे? चप्पल फिरून पाय फिरवायचं ते पुष्पा, करेक्ट. आणि ते पुष्पा कसं आहे रे? करेक्ट, झुकेगा नाही साला. आणि ते ऍक्शन कशी आहे रे हाताची? करेक्ट. उभा राह, उभा राह. अरे उभा राह ना, मी आहे, उभा राह. ए तू कर रे, तू कर रे, मला करून दाखव, उभा राह. हा हा, कसं आहे रे ते हातानं कर बरं. आणि लोक म्हणताय इंदुरीकर काही बोलतो, मी का पागल आहे? ए आता एक नवीन गाणं आलं ह्या पंधरवाड्यात, कोणतं रे ते? करेक्ट. वा, चंद्र नाही, चंद्र गेलं. अगं बाया, अगं बाया. ए मला नीट ऐकू दे, काय ते? हा नाही बरोबर आहे. कोणतं? घाबरू नको, मी आहे ना. कोणतं कोणतं रे? चंद्र गेलं. कोणतं ते आता नवीन आलंय आठवड्यात?
हा, करेक्ट. ते सैराट मधलं ते गाजलेलं गाणं कोणतं होतं रे ते? झिंगाट. करेक्ट. आणि ती नटी कोणती रे ती पोरगी? आळशी. आणि तो पोऱ्या? तुम्ही घाला दुधात पाणी आणि घ्या मतदानाचे पैसे आणि द्या येडे फायदा करून. नववीला कोण आहे तुमच्यात? नववीला आहे का? नववीला आहे का? सेमीला आहे का? मराठी मिडियमला आहे? मराठी मिडियमला आहे का? ए विज्ञान पेपर 1, प्रकरण नंबर 1. पहिल्या प्रकरणामध्ये एका शास्त्रज्ञाचे 3 नियम आहे, त्याचं नाव काय? काय? हा, काय उपयोग नाही. आठवीला कोण आहे? हा, दहावीला कोण आहे? हा, जाऊ दे. हा, ए लोकांना विनोद वाटतो. ए आहार इथं चाललंय बरं का आपलं, 18 शिकायचे आपल्याला, त्याला चांगलं खायला घाला. ए आहार 1, 18 शिकायचे बरं. विचार कुणा म्हणजे प्रश्न चाललाय, उपदेश माणसाला का करायचा? उत्तर पहिला काय शब्द झाला? आहार. 1 आहार, याला चांगलं खायला घाला. 2 निद्रा. आहार, निद्रा, भय, मैथुन. किती झाले? किती झाले? 4. आहार, निद्रा, भय, मैथुन. 18 वजा 4 14. आता मी 14 सांगत होतो तुम्हाला. हात 1, याने दान करा, याने दान करा, सप्त्याला दान करीचा. ए सप्त्याला दान करा, नको तिथं दान नका करू, इथं करा, सप्त्यात करा, गरीबाला करा. उद्या एकादशीला वार करायला 100-200 रुपयाची केळं द्या, बट खिचडी द्या, देव त्याच्यात आहे, नको त्याच्यात पैसे घालू नका. मुलीच्या लग्नाला फटाके 80,000चे, नवरदेव बाहेरा, येड्याचा बाजार. ए हात 1, बोलणे 2, हसणे 3, निडाय का? हात 1, बोलणे 2, हसणे 3, उभा 4, आनंद 5, लज्जा 6, स्मरण 7, विचार 8, बुद्धी 9, पुण्य 10, कर्म 11, देवांना मिळणार नाही 12, देव इच्छा करता 13, आणि हाच देव आहे 14. 14 अधिक 4
आणि काही ज्ञान नाही कोठे.
केलं पाहिजे. त्याला 18 कारण तुम्हाला सांगितलं. एकदा पटापट 18च्या 18 ऐका. ए आहार 1, निद्रा 2, भय 3, मैथून 4, जे 4 झाले 14 सेपरेट आहे. हात 1, बोलणे 2, हसणे 3, उभा 4, आनंद 5, लज्जा 6, स्मरण 7, विचार 8, बुद्धी 9, पुण्य 10, कर्म 11, देवांना मिळाला नाही 12, देव इच्छा करता 13, हाच देव आहे 14. आणि ह्या 14 4 18 गोष्टी माणसाकडे आहेत. म्हणून तुकाराम महाराज माणसालाच उपदेश करतात. Part 1 is complete. Any doubt?
No for second start. अभंगातला दुसरा मुद्दा सुरू. आज गायक वादक गुणीजन मंडपवाले, माईक सिस्टीमवाले, तरुण मंडळी, भजनी मंडळी, सगळे पुजारवाडीतील तरुण मंडळ, भजनी मंडळी, त्यातल्या 25व्या वर्षातल्या चौथ्या दिवसाच्या कीर्तनाला सुरुवात. पहिलं कौतुक ह्या गावातल्या ग्रामस्थांचं करावं का यांनी 25 वर्ष यत्न केला. दुसरं कौतुक पंक्ती घालणाऱ्यांचं करावं की त्यांनी अन्नदान केलं. तिसरं कौतुक पंक्तीला येणाऱ्यांचं करावं. तुम्ही म्हणाल का पंगत कोणी घालेल, जेवायला माणसं नको. हा, आणि चौथं कौतुक या गावातल्या तरुण मंडळांचं करावं. हे सप्ते बिपते सगळे तरुण मुलांमुळेच होतात. कमिट्या फिमिट्या काय करत नाही. इथं 100 लोकांचा साखरपुडा ठेवला तर वाडे विकत आणावं लागतात. आपल्या 3000 लोकांची पंगत पोरं वाढतात. गावात पोरांचं कौतुकच व्हायला पाहिजे. आणि सगळं पोरांमुळेच होतं. या कमिट्या फिमिट्या फक्त माईकवर शानपणा करतात. तिथं बुंदी नाही, टोकरी उचल. हा, आणि म्हणून सगळ्या तरुण मंडळाचं, ग्रामस्थ मंडळीचं, सगळ्या मंडळीला धन्यवाद. आणि कीर्तनाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाला आतापर्यंत चाललं काय होतं? अभंग कोणाचा आहे, का घेतला? पुन्हा एकदा गायक वादक मंडळी, तरुण मंडळी, देणगी देणे वर्गणी देणाऱ्या सगळ्यांना धन्यवाद. आणि दुसऱ्या कीर्तन, दुसऱ्या मुद्द्याला सुरुवात. आज आपल्याला सगळं कमवायचं आहे, गाडी बिडी सगळं आहे. गाडी बिंगले, गाडी बिडी, गाडी बंगला, पप्या, गुड्डी बंटी सुटी, फ्रीज, कूलर, गॅस लायटर, बनून सगळी हिटर पिटर, एअर वापे, चिकण्या कांदे, गोण्या, बकरा, अंडे, लग्न बळपट, बुगडी, उशी तवा, सांडा बातुकी, जदोना, भेटसी दिवाण, चमचा, वर्गळ, उशी, गादी, टक्क्या, नाळ्या, नळ्या, खांड, खोंड, बोंबलं, सुकटा, अटटर, फलको, जिरवाण, घरात सता जन्माचा इरवणी साहेब धक्का, एकदा दोघे चार गोष्टी चोटी, डोंगरडी, शिक्षणाचा ऐकू, सगळं कमावलंय आपण. पण ह्या जगातल्या सगळ्या माणसांना सुख प्राप्त करता आलं नाही. झोपायच्या गोळ्या आहेत काहींना, गोळ्या झोपल्या पण गडी झोपला नाही. काहींना तर फाल ठेवायच्या गोळ्या आहे, काहींना उताना व्हायच्या गोळ्या आहे, काहींना तोंड वास व्हायच्या गोळ्या आहे, काहींना तोंड मिटवायच्या गोळ्या आहे. एवढ्या लोकांना रोग होण्याची कारणं काय? जगातली सगळी माणसं दुःख करायला लागली, पण त्याची उत्तरं आपण शोधली नाहीत. आपल्याला दुःख का आलं? मुलगा खराब का निघाला? शेतातलं पीक का गेलं? शेतकरी वर्ग नीट आहे का? मी स्वतः शेतकरी आहे चांगला. मी 1.5 वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली, काही खरं नाही. हेच खरं आहे. हा, पुरा काळा पडलो होतो ढेकळात, पुरा काळा, अगोदरच काळा, पुरा काळा पडलो, पण रुपड्या नाही मिळाला. खरं सांगतो तुम्हाला, शेतकरी वर्गानं बारीक ऐका. या वर्षाची शेती, यावर्षी नोकरीवाल्याची दिवाळी झाली, मजुराची दिवाळी झाली, शेतकऱ्याची दिवाळी नाही झाली. त्याच्या तोंडातला घास गेला हो, त्याच्या तोंडातला घास गेला. पाऊस भरपूर झाला आणि शेतकऱ्यावर एक भयानक संकट आता आलंय सध्या. भाव नाही तो तो भाग.
वेगळाच आहे. पण शेती सडली, जास्त पाण्यामुळे जमिनीतले सगळे क्षार गेले, शेताचा वास यायला लागला. आता आपल्याला नवी शेती उभी करावी लागेल टोटल. आता जरी तुम्ही शेती नांगरली तरी तुम्हाला बुरशीनाशक वापरावंच लागेल. आता जरी तुम्ही शेतीत पीक केलं तर तुम्हाला खतांशिवाय शेतीला ताकद येणार नाही. शेती पूर्ण जुन्या भाषेत निजूर आहे, ऑक्सिजन नाही, काहीच नाही. जमिनीत क्षार हा विषयच नाही, फॉस्फरस नाही, कॅल्शियम नाही, फॉस्फेट नाही, काहीच नाही. आता सगळं नवं उभं करायचं आहे. म्हणून 25व्या वर्षात महाराज म्हणून नाही, पण तुमचा मुलगा म्हणून शेतकऱ्याला एक वाक्य सांगतो, ऐका. महाराज म्हणून द्या उंच द्या तिकडं, पण तुमचा मुलगा म्हणून एक वाक्य ऐकतो. शेतकऱ्यानं यावर्षी लग्नांचे खर्च कमी करा, कौतुकाचे खर्च कमी करा आणि काळी आई चांगली बनवा. लग्न वन डे करा, 8:30ला साखरपुडा, 9 वाजता हळद, 10:30ला लग्न, 12 वाजता ज्याच्या त्याच्या घरी. हे 3-3 दिवस लग्नांचे तमाशे सत्कार बंद करा. तुमचं काय मत आहे? लग्नांमध्ये फेटे बांधायचेच नाही, गरीबाला नाही, श्रीमंताला नाही, कोणालाच बोकांडी घ्यायचं नाही. लग्न साधे केले तरी मुलं होतात, नाहीतरी 60% लग्न लफड्याचेच, काय कौतुकच. पण शेतकऱ्यानं जर तिकडला पैसा वाचवला आणि काळी आई जर बनवली, शेवटी आपल्याला तीच वाचवणार आहे. आणि 4 लाखाचं लग्न करूनही तुमच्या मुलीला तो नालायक सांभाळीलच याची काय गॅरंटी? वैशाख महिन्यात लग्न झालेल्या मुली आषाढात विधवा झाल्यात, कर्ज फिटायच्या आत घटस्फोट झालेत. तिजोरी उघडी राहिली तर राहू द्या, पण सोन्याची बायकोला जपा, बायकोला जपा. जाऊ द्या, चपात्या तुम्ही करा वाटलं, दरवाजा लावून चपात्या करा, पण बायकोला जपा. कारण त्यांना इतके सोन्याचे दिवस आले. बायको डायरेक्ट म्हणती मला राहायचं नाही, राय ग बायरा, मी पाणी भरितो ग बायरा, मी दळण आणतो राय. आणि ती 2-4 दिवस रुसून जाती लगेच. आणि ते मधले जे दलाल आहे ना भांडण मिटवणारे, ते तर लय नालायक. ते पोरीच्या बापाला डायरेक्ट जाऊन सांगता पोरगी पाठवायची ना, 7-8 लाख रुपयात पोरगा काढून टाकू. या 2-4 वर्षामध्ये घटस्फोटांचं प्रमाण भयानक झालं. काय माहिती, मुलीच्या बापाला पैसे मिळतात, लग्न फुकट होऊन जाते, 5-6 लाख रुपये तिच्या बापाला मिळतात, मधल्या दलालाला 1 लाख मिळतो आणि मधल्या दलालाला पोराला ती पोर केली परत. आता पूर्वी कसं होतं, टाकून दिलेल्या मुलीला नवरा मिळत नव्हता, त्यामुळे लोक थोडे घाबरत होते. आता नवरदेव आता नवरदेव असे रांगा लावून येत, रांगा. पोरीनो, तुमच्या बापाच्या दारात आहे ना अजून 2 वर्षांना अशी रांग लागणार आहे, रांग. मुलगी द्या, मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिले पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात तर तुम्ही सापडायच्या डोंगराला पर्यावरणाचा अभ्यास करायला. फार संस्कृतीचं वाटोळं झालं महाराज. आणि शेतकऱ्यांना माझं एवढं वाक्य ऐकावंच हे माझी इच्छा आहे. लग्न साधं करा, पण शेती चांगली बनवा. 4 वर्षापूर्वी शेतकऱ्याला पोरगीच देत नव्हते लोक. लॉकडाऊन झाले, गपक्यात जागेवर आले. नोकरीवाले जेव्हा गावात आले त्याला बेड्या बोलायला लागले ना. आता पोरीचा बाबून तो थोडीफार शेती. हो, आणि हे इंद्रिकरचं कीर्तन आहे भाऊ. हे काल खरं, आज खरं, उद्या खरं. मी 10 वर्षापूर्वी कीर्तनात बोलत होतो ते आज खरं आहे, आज बोलतो ते कायम खरं आहे. मी तुम्हाला 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर गाडी येईन, आला. मी 10 वर्षापूर्वी बोलत होतो मजूर बागायतदाराला याजाने पैसे देईन, दिले. मी 10 वर्षापूर्वी बोलत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेईन, घेतली. आणि मी 10 वर्षापूर्वी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवा लागेल, आली. आणि मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो हुंडा बंद होईल, झाला. आणि मी 10 वर्षापूर्वी बोंबलत होतो बायको मिळणार नाही. बायको ज्यांनी लग्न राहिले त्यांनी स्वप्नात सुद्धा गेम करायचा नाही, त्यांनी असेच दिवस काढायचे. आता कोणाचा तरी फोटो ठेवायचा, गप नाही आली डबल रेंज गेली, काहींची रेंज नाही गेली, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसत. काहींचे तर रविवारी लग्न झाले आणि मंगळवारी जे नवरी गेली आलीच नाही. आली नाही म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. हे मी बोंबलत होतो तुम्हाला. आणि मी 5-10 वर्ष मी 10 वर्षापूर्वी कीर्तनात बोंबलत होतो, रक्ताचे नाते संपतील, भाऊ नाही राहिला. बहीण महाराज आपले लोक कडक कपडे घालून येतात, नाही तर थोरल्याच्या मुलीचं लग्न मोडणे इतकी धाकट्याची कमेंट गेली. आणि अक्षरशः थोरल्याच्या मुलीच्या साखरपुड्याला धाकटा भाऊ गावात नाही हो. काय चित्र झालंय. अरे त्याने 60-70 हजार रुपये खर्च केला. अरे त्याला भाऊ रडला रात्री आणि उशीमध्ये मुंडकं गुंतून भाऊ म्हणत होता, माझ्याशी बोलायचं नव्हतं त्याने नाही बोलायचं, माझ्या दारात यायचं नव्हतं त्याने नाही यायचं, माझ्या घरी नव्हतं जेवायचं नाही जेवायचं, पण निदान पाहुण्यात बसायला लागत होतं. माझ्या मुलीचा साखरपुडा काय परत नाही.
ही आज तुमच्या माझ्या घरातली स्थिती झाली. 70% लोक घरात जेवायला नाही. 18 ते 22ची अवलाद कोणाचं ऐकत नाही. आणि घरातले सगळे कारभार या शिंगरांच्या हातात गेले, पोरांच्या. जे शिंगरू झालंय कारभारी, एवढं एवढं कबर बांध, दूध घालायचं आपण, चारा घालायचा आपण, दूध घालायचे, कांदे लावाय आपण, गोण्या काय ते, जाळ्या भराय आपण, टमाटे काय ते, असं एवढं एवढं कबर बांध केलंय कारभारी. आणि बाप झालाय पागल आणि शहाणी झाली ही. हिला तर लय अक्कल आली. इथं म्हणती मा भाऊ करता झाल्यापासून घराचं फार चांगलं. त्याच्या बापाला नाही जमलं बरं का. मा भाऊ चांगला आहे, त्याचा बाप गाढवच आहे, पण मा भाऊ चांगला आहे. जशी कांदे काय जातो तसा मा भाऊ घरी जेवत नाही. तो भाऊ पिठलं खातो का बाहेर? पोरगा 10 रुपयाला तरी आईला लाज नाही. हे पोरांनी वाटोळं केलं घरात, तर पुरीचं काही नाही. 2.5 तास आपली मुलगी घराच्या टावरवर जाऊन मोबाईलवर बोलती. म्हणजे तुही पोरगी काय पांडुरंगाशी संधान साधिती का वैकुंठात? तू काय तुही पोरगी राधा बिधा आहे का क्रीडा करीती वृंदावनात?